आवाज कसमादेचा. जेसीबी इंडियानं बाजारपेठेत जेसीबी ॲग्रीमॅक्स मशीन सादर केले असून या मशीनचा शुभारंभ रत्नप्रभा वर्ल्ड यांच्या वतीनं धुळे इथं मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी जेसीबी इंडियाचे अधिकारी, रत्नप्रभा वर्ल्डची उत्तर महाराष्ट्रातील टीम व ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हे मशीन विशेषतः भारतीय शेतकऱ्यांच्या गरजा आणि आव्हाने पूर्ण करण्यासाठी डिझाईन केले. हे केवळ एक ट्रॅक्टर नाही, तर शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त शक्ती, जास्तीत जास्त कामगिरी आणि जास्तीत जास्त समृद्धीचं आश्वासन आहे. गेल्या काही वर्षात जेसीबी बॅकहो लोडर्सची लोकप्रियता वाढली आहे. भारतीय शेतकरी त्यांच्या बजेटमध्ये बॅकहो लोडर्ससारखे शक्तिशाली मशीन शोधत आहेत. शेतकऱ्यांच्या गरजा समजून घेत जेसीबीनं ॲग्रीमॅक्स मशिनरी लॉन्च करण्यात आली आहे. जेसीबी ॲग्रीमॅक्स विशेषतः भारतीय भूगोल, पिके आणि काम करण्याच्या शैली लक्षात घेऊन डिझाईन केले. हे मशीन सर्व पीक क्षेत्रात काम करण्यास सक्षम आहे. कमाल शक्ती आणि कमाल कामगिरी. या मशीनमध्ये एक शक्तिशाली इंजिन आहे, जे शेतकऱ्यांना दीर्घ कालावधीत सातत्यपूर्ण आणि शक्तिशाली कामगिरी करण्यास सक्षम आहे. हे मशीन प्रत्येक काम प्रभावीपणे हाताळते. जेसीबी ॲग्रीमॅक्स हे दीर्घकाळ काम केल्यानंतरही तुम्हाला थकवा जाणवू नये यासाठी डिझाईन केलंय. उत्कृष्ट आसन, सोपे नियंत्रणे आणि सुरळीत प्रवासाचा अनुभव यामुळे ते शेतकऱ्यांसाठी एक विश्वासाचं साथीदार बनते. कमी देखभाल, जास्त नफा. हे मशीन देखभालीसाठी सोपे आणि किफायतशीर असण्यासाठी डिझाईन केलेलं आहे, म्हणजे कमी खर्च आणि अधिक कामगिरी.